ठीक आहे, आता ते सिनियर आहेत काय त्यांचं ऐकून घेतलं पाहिजे. माझं म्हणणं एवढंच आहे की जितेंद्र आव्हाडांना आणखीन काय टीका करायची तुम्ही टीका करा, परंतु तो तो टीकेचा अधिकार तुम्हाला कधी येतो? ज्यावेळेला तुम्ही मनुस्मृतीला विरोध कराल त्यावेळेला. तुम्ही manusmriti जाळा करा, त्याच्यावर आणखीन टीका करा, माझं काय म्हणणं नाही. परंतु आता असं चाललेलं आहे की manusmriti ठेवतात बाजूला आणि तो जितेंद्र आव्हाड जितेंद्र आव्हाड करा, त्याला आणखी काय तुम्हाला ते शिक्षा करायची त्याला शिक्षा, माझं काही म्हणणं नाही.
जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीच्या चित्रावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा छापलेले पोस्टर फाडलं. ही गोष्ट निंदनीय तर आहेच, मात्र आमचे नेते भुजबळ यांनी मनुस्मृतीचा मुद्दा कुठेतरी बाजूला पडेल म्हणून पाठिंबा देण्याचं वक्तव्य केलं हे अतिशय दुर्दैवी आहे. त्यांनी या संदर्भात खडे बोल सुनावले पाहिजे होते आणि कृती अत्यंत चुकीची आहे याबाबत बोलणं बोललं पाहिजे होतं.
ठीक आहे, आता ते सिनियर आहेत काय त्यांचं ऐकून घेतलं पाहिजे. माझं म्हणणं एवढंच आहे की जितेंद्र आव्हाडांना आणखीन काय टीका करायची तुम्ही टीका करा, परंतु तो तो टीकेचा अधिकार तुम्हाला कधी येतो? ज्यावेळेला तुम्ही मनुस्मृतीला विरोध कराल त्यावेळेला. तुम्ही manusmriti जाळा करा, त्याच्यावर आणखीन टीका करा, माझं काय म्हणणं नाही. परंतु आता असं चाललेलं आहे की manusmriti ठेवतात बाजूला आणि तो जितेंद्र आव्हाड जितेंद्र आव्हाड करा, त्याला आणखी काय तुम्हाला ते शिक्षा करायची त्याला शिक्षा, माझं काही म्हणणं नाही. जे तुम्ही करणारे बोलणारे आहात आणि बाबासाहेब आंबेडकरांबद्दल तुम्हाला प्रेम आहे, मला मान्य आहे, ते असलंच पाहिजे. तर बाबासाहेब आंबेडकरांना नको असलेली, बहुजन समाजाला नको असलेली manusmriti, तिचा तुम्ही निषेध करायला पाहिजे आणि ती शालेय शिक्षण येता कामा नये, एवढंच माझं म्हणणं आहे. बाकी काय ते सिनियर लोकांबद्दल मी काय बोलणार?
सर, पूर्वी.
नाही, सगळं कानावर घालणार. फडणवीस साहेबांच्या कानावर घालणार.
निश्चित निश्चित घालणार. आणि विशेष म्हणजे मगाशी तुम्ही जो मनुस्मृतीचा मुद्दा काढला त्याच्यावर फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं की अजिबात नाही, manusmriti आम्ही शालेय शिक्षणामध्ये लागू करून देणार नाही, आम्हाला हेच पाहिजे आहे, बाकी काय मग तुम्हाला काय दुसरं काय म्हणणंच नाही आमचं काय. पण असं स्पष्टपणे सगळ्यांनी जे आहे त्याचा निषेध करायला पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.